मित्रांनो, उद्याच्या 13 तारखेला आपल्याला सगळ्यांना निर्णय घ्यायचा की चौथ्या टप्प्यामध्ये होणाऱ्या मतदानाच्या निमित्तानं 5 वर्षाच्या करता देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची. अनेक प्रकारच्या निवडणुका गाव पातळीपासून पार लोकसभेपर्यंत आपण लढवत असतो. प्रत्येक निवडणुकीच्या निमित्तानं त्या त्या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असतो. गावामध्ये चुकीचं ग्रामपंचायतीचं पॅनल आलं निवडून तर गावाच्या विकासामध्ये अडचणी निर्माण होतात. आमदार चुकीचा दिला तर विकास कामाला विधानसभेमध्ये फटका बसतो आणि खासदार चुकीचा निवडून दिला तर लोकसभेचा निधी, केंद्राचा पैसा जो त्या लोकसभा मतदारसंघामध्ये यायला पाहिजे तो येण्याच्या करता अडचणी निर्माण होतात, जे गेल्या मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये झाल्या. मागं ज्यांना आपण निवडून दिलं ते आज आपल्या विरोधात पुणे उभे राहिलेले आहेत. मागं खरं तर ते राजीनामा द्यायला निघालेले होते, मीच त्यांना थांबवलेलं होतं. ते म्हणाले, दादा मी सेलिब्रिटी आहे, मी अभिनेता आहे, मी कलाकार आहे, मी मालिकामध्ये काम करतो, मी चित्रपटामध्ये काम करतो आणि त्याच्यावर तुम्ही असलं काम मला नका सांगू, ते काम बाकीच्यांनी करावं, मी माझं काम करणार, कधीतरी मी त्या ठिकाणी जाणार पार्लमेंटमध्ये आणि प्रश्न माझ्या परीनं मांडणार, परंतु मला डे टू डे हे काही बघता येणार नाही. मित्रांनो, शेवटी तुम्हाला तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये उतरता त्या क्षेत्राची आवड असावी लागते. आता मी आमच्या घरामध्ये बघितलं तर राजकीय क्षेत्रात काम करणारा आमच्या पिढीतला, दुसऱ्या पिढीतला मी एकटाच आहे, परंतु मला आवड होती, त्याच्यामुळे मी गेले अनेक वर्ष सकाळी 6 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत काम करत असतो. ह्याचा बऱ्याच जणांना माहिती आहे, तुम्हालाही कधी कदाचित कानावरती बातमी आली असेल. आताची निवडणूक मात्र वेगळी आगळी आहे. बहुतेक ठिकाणी मी प्रचाराच्या निमित्तानं ग्रामीण भागामध्ये जातो, त्यावेळेस पुण्यात पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीचा पाण्याचा प्रश्न हा माझ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, त्या भागामध्ये आर्थिक सुबत्ता येण्याच्या दृष्टीनं आणि एकंदरीतच एक हिरवागार परिसर त्या भागात व्हावा ह्या सगळ्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो. त्याच्याकरता पाठीमागच्या काळात खरं तर तुमचे आमदार आणि आत्ताचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, ज्यांच्यावर तुम्ही अतोनात प्रेम केलं, 7 वेळेला प्रचंड मताधिक्याने तुम्ही त्यांना आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं, पण यावेळेस त्यांचा एक छोटा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांना फ्रॅक्चर झालं आणि त्याकरता त्यांना आता ताबडतोब तुमच्यामध्ये सहभागी होता येत नाही, आमच्यासारखं असं उभं राहून भाषण करता येत नाही. त्यांनी मला सांगितलं, दादा व्हीलचेअरवर जाऊन मी भाषण करीन. मी म्हणलं एवढी तसदी घेण्याचं कारण नाही, आम्ही सगळे आहोत, उमेदवार आहे, मी आहे, बाकीचे सगळे सहकारी आहेत, तुम्ही अशा पद्धतीनं करण्याचं काही कारण नाही. तुम्ही पहिल्यांदा तब्येत ठणठणीत करा, तब्येतीची काळजी घ्या, तब्येत चांगली असेल तर मग बाकीच्या पुढच्या गोष्टी आपल्याला करणं कुठं अडचणीचं ठरत नाही.
त्यामुळं मला इथल्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना सांगायचं की बाबांनो, आज तुमच्या भागामध्ये जी सभा घेतलेली आहे ती सभा होत असताना आपले आमदार, आपले सहकार मंत्री हे आपल्यामध्ये नाही आहेत, ते दवाखान्यात आहेत, त्यामुळं तुमची माझी जबाबदारी वाढलेली आहे. आज एकेकाळी शिवाजीराव आढळराव पाटील आणि दिलीपराव हे माझ्या माहितीप्रमाणे 2004 पासून बाजूला एकमेकाच्या विरोधामध्ये त्यांनी निवडणुका लढवायला सुरुवात केली. ठीक आहे, तो काळ पण गेला. मी नेहमीच सांगतो, राजकारणामध्ये कुणी कुणाचं शत्रू नसतं, विरोधक नसतं कायमचं, आणि कुणी कुणाचं कायमचं मित्र देखील नसतं. त्या त्यावेळेची परिस्थिती बघून साधारण निर्णय घेत होतात. आम्ही हा विचार करत असतो की बाबा तुम्ही सगळी जाऊन बसलेला आहात, बहुजन समाज आहे, मागासवर्गीय आदिवासी समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे, ह्या सगळ्यांना ओबीसी समाजाला मदत झाली पाहिजे, ह्या सगळ्या 12 बलुतेदार 18 पगड जातीला मदत झाली पाहिजे. आणि त्याच्यातून कधी कधी आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की सत्ता ही लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता राबवायची असते. बहुजन समाजाला, गरीब समाजाला इतरांच्या बरोबरीनं आणण्याच्या करता सत्तेचा वापर करायचा असतो. सत्ता ही स्वतःच्या करता राबवायची नसते. आणि नुसतं विरोधामध्ये राहून पण कामं होत नाहीत, कारण विरोधाला विरोध करत बसलं तर फक्त आंदोलनं करावी लागतात, मोर्चे काढावे लागतात, उपोषण करावे लागतात, परंतु त्याच्यातनं फार काही हातामध्ये पडतं अशातला भाग नाही. त्यामुळं आंबेगावकरांनो, माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती, विशेषतः माझ्या पूर्व भागातील जमलेल्या माझ्या ग्रामस्थांना, की आपण ह्या सगळ्या संदर्भामध्ये नीटपणे विचार करा.